काय झालं का रडतीये?
रडत नाही रे बेटा, आहे बाई खीरपोळी ना खूप दुखते. Birthday to you, happy.
नमस्कार, स्वागत आहे.
Hi, hello, good morning.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
तुमच्या तुम्ही जण जण.
नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे व्हिडिओ बघत असाल. काय झालं पण मला आज बोलायचं नाही?
बोलायचं.
बोल ना मग, तुझा मूड नाही आज बोलायचा?
माईक काय आहे?
बस झालं, काल त्यांना सांगून झालं.
माईक काय आहे?
याचं ना इतकी रट लागलेली आहे कालपासून.
माईक काय आहे?
काय आहे?
बाहेर.
बर.
माईक काय आहे?
इतकी रट लागलेली कालपासून, मावशीकडे जायचंय, मावशीकडे जायचंय. माई तुझी कोण आहे माहिती का? मावशी कोण आहे?
माईक काय आहे?
तिला मावशी म्हण पहिले.
मावशी.
कोण आहे ती?
मावशी.
<laughs> मावशीला डायरेक्ट माई म्हणतो, इतका हुशार आहे तो. आम्ही सगळे माई म्हणतो म्हणून तोही लगेच माई म्हणतो. आणि कालपासून तर एवढी रट लावली आहे. काय रे?
माईक काय आहे? काय?
बरं ठीक आहे. तर आता आहे ना मला आज किंवा उद्यामध्ये ना त्याला घेऊनच जावं लागेल तिच्याकडे, कारण खूप म्हणजे खूप वैताग देतोय तुम्हाला. नको पण न्यूजपेपर वाचायचा बाकी अजून नको. तर चला मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण बघा. आज काय काय होतंय, आम्ही कुठे जातोय का नाही, का घरीच आहे का बाहेर गेलो आहे, हे सगळं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि तसेही आलेले तर सासू सासरे, त्याच्यामुळे काही सांगताच येत नाही आम्ही कधी कुठे जाऊ किंवा घरीच राहू, नो आयडिया आणि काहीच प्लॅन पण नाही. तर चला मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा आणि स्किप न करता पूर्ण बघा. पण मा त्यांना म्हण आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. बघितलं ना, जेव्हा बोलायचं ना तेव्हा अजिबात बोलणार नाही. आणि न्यूजपेपरची काय हालत करून ठेवली. हां, असं करतात न्यूजपेपर. चल मग त्यांना सांग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. नाही बोलायचं? बोल ना मग.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
<laughs> आता फक्त एवढीच रटे, नमस्कार तुमचं स्वागत आहे. चला तर मग.
मी इथं आलो ब्लॉग शूटिंग करत करत आणि तिची रडती. काय झालं का रडतीये?
रडत नाही रे बेटा, आहे बाई खीरपोळी ना खूप दुखते, त्याला लसूण लावत होते मी.
तर आहे ना, खूप दुखतंय लसूण लावून दादा
डोळा लालच झालं डायरेक्ट.
डोळे ना. ते परमला तर बघ काहीच घेणं नाही, मम्मीचं काही दुखो ना हो. अरे परम, मम्मा ललते. खूप बेकार आग मारते खिरपोळी. कोणाला झाली का खिरपोळी कधी?
मला झाली.
<laughs> कमेंट करा तुम्ही खिरपोळीसाठी काय वापरतात, I mean काय लावतात.
सुका बोंबील मला माझ्या मित्रांनी सांगितलं होता.
शी बोंबील,
माझ्या मित्राने सांगितलं होतं.
बोंबील कसं लावू, किती बेकार होत असेल बोंबील लावून. आता अचानक ठरलंय की बर्थडे सेलिब्रेशन इकडे होणार आहे. म्हणजे माझे जेठ की ज्यांचा आज बर्थडे, तर चालली सगळी तयारी. इकडे बघा, होय वरती मस्त लाईट लावताय. आणि पुन्हा आजचा तोच बेत आहे आमचा, चुलीवर करायचा आहे. पण चुलीवर यावेळेस नॉनव्हेज नाही बनवणार आहे आम्ही, तर बनवणार आहे खिचडी. की जी एका ताईची कमेंट होती की खानदेशी पद्धतीची खिचडी दाखवा, तर मग आज त्यांना डायरेक्ट खानदेशी पद्धतीने चुलीवर बनवलेली खिचडी ती बघायला भेटेल. आणि ही पोळी तर माझी खूपच लाल झालेली, बापरे खूप भयंकर दुखते ही सुद्धा. ते बघा तिकडे आहोंचं चाललेलं आहे लाईट फिटिंग करणं. तिकडे माझे सासरे ज्यांनी पकडली आहे वायर. बरं आहे का हो शेठ? शेठ बाबो, शेठ तर आपल्याला रिस्पॉन्स पण देईना. शेठ बघ एवढे बिझी आहे, इलेक्ट्रिशियन आहे ते आमचे शेठ. ते बा आता सरसर उतरतील आणि मी तेव्हा चालले लगेच. आम्ही भाव नाही देत कोणाला. चला मग आता इथून पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. बर्थडे सेलिब्रेशन कसं होतंय काय नक्की शेअर करते. चला तर मग आता झाली आहे स्वयंपाकाला तयारी सुरू. स्वयंपाक काय नाही, आमची इकडे बनते खिचडी. माझ्या दोघी जेठाण्या आहेत त्या करताय खिचडी. एक आहे तिकडे उभ्या आणि तिकडे मुलं खेळताय ते पा. चला मग आता बघू आपण खिचडी कसे बनवताय, तुम्हाला पूर्ण शेअर करते. चला राम, आपल्या घरी काय आज गिफ्ट आणायचे? कोणाला गिफ्ट आणायचं?
दादाला.
दादांना?
हा, दादांना.
काय थार?
दादानी थालानी.
ओ ओ बापरे, थार आणली दादांना.
You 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 you.
अशी करते.
हा आमची थाल खराब
हा, आता खिचडी कोण बनवताय?
दाल दाल खराब झाली होती.
आमची दाल खराब झाली.
बरं, खिचडी कोण बनवताय? कोण आहे त्या? कोण आहे, त्यांचं नाव काय? काकू. व्हेरी गुड, काकू बनवताय. आणि बाई आमची इकडे आहे बर्थडे बॉय. चमकत नाही वाटत आज.
नाही, येतो मी चमकत.
चमकून येतो म्हणे.
हा, हॅपी बर्थडे माझा.
चला.
मग तेव्हा हे करतो.
चला, आता आमचं चाललंय खिचडीचं मोजमाप काढायचं काम. ताई, काळा मसाला जास्त टाका आणि तिखट कमी टाका, मसाल्याची चव छान लागेल. त्यांना आपली खानदेशी पद्धतीची खिचडी बघायची आहे ना. तुम्हाला बोलली नव्हती का, मला कमेंट आली म्हणे तुम्ही खानदेशी लोक खिचडी कशी बनवता. मग आज डायरेक्ट खानदेशी लोकांची चुलीवर खिचडी दिसते. हा, सगळं 1 किलो घेऊन घ्या. आता हा तांदूळ आम्ही थोड्या वेळ भिजत ठेवणार आहे, पण पाणी जास्त होईल का बघा बरं का. आता इकडे टाकलंय कांदा आणि लाईट कमी आहे त्याच्यामुळे तुम्हाला एवढं दिसणार नाही. थोडे थोडे धुवून घेऊ मग आपण, जाऊ द्या. काय देऊ अर्चना काकूला सांग, त्याला पाणी दे ग थोडस. हा, काय काय टाकलं? आलं लसूण आणि कांदा टाकलाय.
कांदा, बटाटे, टमाटे.
हा, आता इकडे काढलंय मसाल्याचं मोजमाप. हा, टाका आता. आणि याच्यात तांदूळ कलसून घ्याल ना,
नाही, गदत पटलं.
म्हणजे पाणी टाकाल पहिले.
जानूबाई नाही का वहिनी?
अच्छा.
नंतर
अहो, आत्ता रस्त्यात पडली. आता कळशीभर पाणी आम्ही गरम करून ठेवलंय, कारण 1.5 किलो तांदूळ आहे म्हणून. पाणी टाकून थोडं शिजू द्याल का
हा, मसाला.
मसाला, आणि मग नंतर. आता टाकतोय पाणी. का हो, हळद टाकली का? ते लाल लालच दिसतंय मला.
नाही टाकली.
हळद नाही टाकली?
टाकली.
टाकली.
दाखव काय लावायचंय तुला.
आता आमते काकूकडे दे, काकू लावून देईल तर.
काय पाहिजे तुला?
चाळून घ्या ताई ती चांगली पहिले.
झाकण ते ना वरतून.
नाही होत, चिटकून चालली ना खाली, चटकते ना.
नाही ग, एवढी नाही चटक.
नाही ना.
ब्लॉक ना.
यांना तर अजिबात काळजी नाही, यांचाच बर्थडे आहे का काय का आपले मित्र पाहतील ब्लॉग, काही नाही यांना. हे पाहू मोकळी बनते चांगली चांगली मोकळी बनते खिचडी.
हा, तरीच तेवढं मोठं लायला.
आता बर्थडेची तयारी करू आपण. अहो घ्या ना, चला ना पटापट केक आणि ते केक घ्या ना, चला ना
काय ग, मी दिले ना वरती सगळं. ओ बाप, तुला टाकली आहे त्या बोल काम योग्य.
चला. परम लागला रडायला, पप्पा पाहिजे पप्पा.
अरे तेरी बाहर ऊपर गया, नीचे आ गया.
बर्थडे बॉय बसले आमचे केक कापण्यासाठी. सगळ्यांनी म्हणा हॅपी बर्थडे.
हो,
ओ केक कोणीच आणला नाही का? अरे देवा.
केक नाही कापायचं.
ते आणलंच नाही बाबा, मी विसरून गेलो.
ओ केक केक तिकडेच आहे, अजून येतोय केक.
ते फायर बॉम्ब
आला फायनली केक. आम्हाला वाटलं का बिन केकचाच बर्थडे होणार आहे का काय.
हा हा,
हॉटेल बुक करायला लावलं होतं यांना, सोडणार नाही आम्ही.
खालीच नव्हते हॉटेल, सगळे बुक होते.
हा सगळी बुक होते हॉटेल.
चिकन
आम्हाला वाटलं एक पण केक नसेल, दोन दोन केक आले यांना.
त्यातले आवाज दे ना काढून. मग
का हो?
Chicken cake
chicken?
Chicken.
KFC
पप्पांनी कोणता आणलाय रे?
जरा मग घ्या
का हो?
Oreo.
तुम्ही कोणता आणला?
ओरिओला फोटो काढायचा.
ओरिओ. आणि हा आणला जानू दीदीने.
अजून नको थांब.
परम
किती घे.
जाय घ्या, येऊ घ्या.
नाही दादा.
थोडे सरकार, थोडे इकडे बघा.
जय
पुढे या.
मग त्याला काल बाहेर निघत तशी होती.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी बर्थडे टू you.
काय काय
सगळ्यांची गाई पा, खाऊ घालण्यासाठी गाई किती.
अहो, चालू करा.
अय परम तर स्वतः पोरांनी पा काय काय गिफ्ट आणलेले. शिवाय तू काय गिफ्ट आणले रे?
इकडे बघा रे,
दादांना काय आणलंय?
हॅलो,
इकडे बघा रे.
दादा लिहिलंय का? अरे वा वा वा,
तनू.
केवढे मोठे गिफ्ट आले बघा.
अजून देऊ
परम तू थार गिफ्ट करणार आहे ना? देणार आहे.
कर थार देणार आहे तू?
ते बसला आता बिस्किटांवरच.
धर तरी तिथं तिथं ठेव.
16.
घरी गेलता मग थांबू द्यायचं, त्याला जेवण करून पाठवायचं.
त्याला बोलत नाही जेवायला मग.
चला तर मग झाला आता बर्थडे, सगळेजण गेले. आवरत आवरत वाजले 11. बघा माझा अवतार अजून तसाच आहे, अजून खूप घामीघूम झालेली आहे. आता आली आहे वरती. वरती म्हटलं पहिले खिडक्या उघड्या का नाही, जाळ्या लावल्या की नाही ते बघावं. हा आहे जाळी. इकडून ना खूप मस्त अशी गार हवा आहे, आम्हाला या बेडरूममध्ये ना AC पण लावायची गरज पडत नाही मग त्याच्यामुळे. आणि हे बघा एवढा पसारा पडलेला आहे अजून इकडे माझा कॉटवर, सगळा वरती रचायचा आहे. मी म्हटले त्यांना आता वरती ठेवून देते, पण नाही ऐकलं तर आहो काय. आणि परमा बघायचं तुम्हाला सरक शिवाय आता परत तू म्हणशील ते पप्पा मापा. पम्मा काय पितो? दुधन परम आहे ना आता खूप रडत होता बरं का, खूप त्रास देत होता. परमला एकच भीती दिली मी. काय दिली रे परम? तुला कोणाच्या घरी जायचंय?
माझी गली.
शिवाय तिकडे पाणी बेटा. त्याला जायचंय माईच्या घरी, म्हणजे त्याच्या मावशीच्या घरी. त्याला म्हटलं जर तू भोंगा बंद केला नाही तर तुला मी माईच्या घरी नेणार नाही. आता इकडची खिडकी हे काचा लावलेला आहे यार इकडच्या. ते ना एसीच्या हवापेक्षा आहे ना ही बाहेरून आलेली हवा खूप छान, आणि इतकी हवा येते ना मस्त की सकाळी जागच येत नाही आम्हाला. होणार आहे शिवाय. तर चला मग झाला बड्डे. बड्डे कसा झाला, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि खूप सारं लाईक करा. तुम्हाला दाखवते मी माझा पम्मा. पम्मा उठ, त्यांना सांग कोणाचा बड्डे होता. तू रडला ना माईच्या घरी नेणार नाही मी. व्हिडिओमध्ये बोल, कोणाचा बड्डे होता?
नाही ना. जा.
दादांच्या. कसं म्हटला तू त्यांना?
मम्मी,
माझा राजे स्केटिंग भेटून गेले.
किती ब्लॅकमेलिंग चालू आहे ना. तू जर व्हिडिओमध्ये बोलला नाही तर तुला माईच्या गली नेणार नाही. <laughs> कसं रे बाबा, कोणाच्या गली जायचे?
माझी.
<laughs> चला मग आता घेते मी पण आवरून. खूप सारं घाम येतोय.
मम्मी, ती हवा पडते इकडं असं स्वतः मध्ये पोचते, अशी इकडून येते.
मग तो पडदा, हवा बाहेरून आल्यावर पडदा इकडेच येईल ना. काय डोकं लावतो यार शिवाय.
इकडून येते नाही ना हवा, समजच तिकडून असं मध्ये गेलाय.
तर बाहेरून हवा मध्ये येते तर पडदा कुठे येईल बाहेर?
हा. हे पाय, बाहेर पडता येतो तो अशा पडदा इकडे होतो असा.
<laughs> शिवायने ना काही सांगू नको म्हणतोय. ठीक आहे, जाऊ द्या. खूप सारा एन्जॉय केला, सगळ्यांना खूप सारी मज्जा आली. मस्तपैकी बाहेरून आणलं होतं. ह्यावेळेस काही आम्हाला घरी स्वयंपाक करू दिला नाही दादांनी. त्यांनी सांगितलं की आपण मस्तपैकी बाहेरून पावभाजी आणू. सगळं बाहेरचं होतं, फक्त आम्ही खिचडी बनवलेली आणि ती पण आम्हाला चुलीवर खायची खूप इच्छा होती, विशेषतः म्हणजे आहोंना की चुलीवर खिचडी बनवा असं, म्हणून मग आम्ही खिचडी चुलीवर बनवली फक्त.
मम्मी, अय मम्मी.
ओ हा, राहू दे, 2च मिनिटाचं आता माझं काम आहे, 1च मिनटं मला बोलू द्या. फक्त खिचडी बनवलेली आणि ती पण खिचडी खूप छान झालेली, सगळ्यांना आवडलेली. तर मग चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास पम्मा त्यांना सांग ना, व्हिडिओ आवडल्यास उठून बोल ना.
लाईक करा. नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा
लाईक करा. लाईक करा आणि शेअर करा.
<laughs> उद्या कोणाची गली जाणार आहे एक मुलगा? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हो ना बाबा, करते ना चेंज. <laughs> चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.
Bye, good night.